हे आमचं बाळ, ही माझी वैष्णवी. वैष्णवी सहा महिने पूर्ण झाले माझ्या वैष्णवीला. ही माझी नात बघा, बघा किती छान हसते, किती गोड दिसते. वैष्णवी, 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 किती छान, किती छान दिसते. आम्ही इथे तिचं अन्नप्राशनचा कार्यक्रम केला होता. किती छान बाळ आमचं हसते बघा, किती छान. बघा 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 वैष्णवी, शोना, माझी नात बघा सहा महिन्याची आहे, किती छान हसते. बघू पिलू, शोना, शोना, ए सोनू, सोनू, पिलू, आहा, पिलू, सोना, पिलू पिलू पिलू, हो ओहो ओहो ओहो, किती छान, किती छान खेळते वैष्णवी. तुला पाळण्यामध्ये खेळायला खूप आवडतं, फेवरेट आहे तिचा पाळणा. सोना, सोना, पिलू, आहा, आहा. बघू पिलू, बघू बघू. हो सोना, बाळ आमचं आवडलं तर लाईक करा, छान छान गोड गोड आशीर्वाद द्या आमच्या बाळाला. हो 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 सोनू, पिलू, सोना.